बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आदमापूर येथील बाळूमामा यांची आज अमावास्या यात्रा. त्यातच निढोरी पुलावर मालवाहतूक करणारा ट्रक बंद पडला होता. त्यामुळे दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जॅम झाली होती. याची माहिती मिळताच मुरगुड येथील शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, ओंकार पोतदार, सागर चितळे यांनी धाव घेत तब्बल 4 तास उभारून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. यावेळी मोठ्या प्रमाणात पाऊस आणि बेशिस्तपणे दोन्ही बाजूनी येणारी वाहने यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जॅमची परिस्थिती निर्माण झाली होती. याची जाणीव होताच मुरगुड येथील शिवभक्तांनी आदमापूर येथील रुक्मिणी हॉटेल, निढोरी कागल रोड फाटा आणि पुलाच्या पुढील मुरगुड शहराच्या बाजूस हे ट्रॅफिक सोडवण्याचा प्रयत्न करून वाहनांना योग्य मार्गावरून पुढे जाण्यास मदत केली. यांच्या या प्रयत्नामुळे वाहतुकीवरील ताण कमी होऊन ट्रॅफिक जॅमची उद्भवलेली परिस्थिती नियंत्रणात आली. ट्रॅफिक जॅममुळे अनेक नागरिक तब्बल 2 तास अडकून पडले होते. वाहतुकीस पुढे जाण्यास जागा मिळाल्यामुळे नागरिकांनी आणि वाहनधारकांनी या शिवभक्तांचं कौतुक केले.